नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सकाळी पंढरपूरमध्ये दर्शन करून आता आम्ही बसने शिखर शिंगणापूरमध्ये आलो. बसमधून उतरल्यानंतर सगळ्यात आधी आम्ही सर्वांनी हॉटेलमध्ये जाऊन जेवण वगैरे केलं, कारण सर्व सर्वांना खूप भुका लागल्या होत्या. जेवण करून आम्ही दोघं तिघे जण थोडं पुढे येऊन एका नांदुरकीच्या झाडाखाली बसलो आराम करीत. तर इथं सगळे नांदुरकीचे आणि सुबाबळीचे ते झाड आहेत. पाहू शकता किती छान असा निसर्ग फुललाय आणि खूप छान वातावरण निर्माण झालंय. मला तर इथं खूप करमू लागलं, इथून कुठेही जाऊ नये असं वाटू लागलं. तर मंडळी, हे खाल्लं गाव आहे शिंगणापूर आणि हा जो रस्ता गेलाय डांबरी, तो सरळ महादेवाच्या मंदिराकडे वरी गेलेला आहे. ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर इथं आमच्या गावातले दोघं तिघ जण बसले होते आणि मी साईडला गायींचे ते व्हिडिओ काढीत होतो. तर मंडळी, ह्या गायी इथं म्हणजे सोडलेल्या आहेत देवाच्या, खाऊन वगैरे खूप तयार झालेल्या नंदीबैलासारख्या दिसू लागल्या. तर मंडळी, आता आम्ही मंदिराकडे निघू लागलो. हा जो रस्ता गेलाय हा सरळ रस्ता वरती मंदिराकडे जातो आणि रस्त्याच्या दोन्ही साईडनं झाडं आणि खाली हिरवं गवत, म्हणजे खूप छान असा नजारा दिसू लागला इथं. तर साईडनं गायी वगैरे चरू लागल्या. आमचे पोरं पाठीवर बॅगा अडकून मंदिराच्या दिशेने चालू लागले आणि मी त्यांच्या पाठीमागं. तर मंडळी, थोडं पुढं आल्यानंतर इथं एक नांदुरकीचं भलं मोठं झाड पडलेलं आहे, पाहू शकता. आणि हे झाड पडून सुद्धा खूप हिरवगार आहे पुढच्या साईडनं. मला आधी हे झाड वडाचं आहे असं वाटलं होतं, न त्यानंतर मी पुढे जाऊन बघितलं तर हे झाड होतं नांदुरकीचं, कारण त्याला मुळी ते वगैरे फुटलेल्या होत्या. तशा तर वडाच्या झाडाला पण फुटत्यात, पण मला तसं वाटलं. तर मंडळी, इकडं उजव्या साईडला पार्किंगची सोय केलेली आहे. फोर व्हीलर, टू व्हीलर किंवा तुमची ट्रक वगैरे काहीही असो, पार्किंगला जागा इकडं खूप जास्त प्रमाणात होती. आणि आम्ही इथं थोडा ठेपा केला, कारण पोरांना चलून चलून दम आला होता, म्हणून आम्ही जरा इथं बसलो. तर हे पाहू शकता इथं किती हिरवेगार झाडं आणि खूप छान अशी थंडगार हवा सुटली होती. मग थोडा आराम करून आम्ही अजून मंदिराच्या दिशेनं चालायला लागलो. तर आता आम्ही मंदिराच्या पायथ्याशी आहोत आणि तिथून आता आम्ही मंदिराकडे जायला सुरुवात केलेली आहे. तर पाहू शकता भक्त लोक, म्हणजे जे जे लोक लांबून दर्शन करण्यासाठी आलेले आहेत ते आता दर्शन करण्यासाठी पायऱ्या चढू लागले. या खूप जास्त पायऱ्या आहेत, जवळपास चारशे ते पाचशे पायऱ्या आहेत आणि ह्या सगळ्या पायऱ्या चढून वरती मंदिराकडे जायचं आहे.
तर पाहू शकता साईडचा व्ह्यू किती छान आहे. इथं एक तीर्थ आहे. इथून मी तुम्हाला थोडं दाखवण्याचा प्रयत्न केलाय, पण ते काही व्यवस्थित दिसलं नाही. रस्त्यानं जाताना छोटे मोठे मंदिर आहेत आणि ह्या अशा दोन तीन कमानी आहेत. ही पहिली कमान आहे जिच्या आता आम्ही थोडं जवळ आलो. इथं आल्यानंतर पाच मिनिटं थोडा आराम केला आणि अजून आम्ही वरती चालू लागलो, कारण वरी जाऊन आम्हाला दर्शन वगैरे घ्यायचे होते. आणि दर्शन काय आमचे म्हणजे आतमध्ये जाऊन होणार नाही, तर आम्हाला पायरीचंच दर्शन घ्यायचं होतं, कारण खूप मोठी गर्दी होती. तर हे पाहू शकता आता वरच्या येशीमध्ये आम्ही आलेलो होतो आणि पाहू शकता येस, हे शिवाजी महाराजांच्या काळातलं बांधकाम आहे असं इथले लोक म्हणतात. तर मंदिर अजून थोडं लांबच आहे. ते जे दिसायले ते शिखर आहे, तेच मेन मंदिर आहे. आणि आता आम्ही जवळपास अर्धा तासामध्ये मंदिराजवळ पोहोचू शकतो. तर हेच पुढे चाललेले माझ्या गावातलीच म्हणजे पोरं आहेत आणि मी त्यांच्या पाठीमागं आहे. तर पाहू शकता महादेव महादेवाचं जे मंदिर आहे ते उंच डोंगरावर आहे आणि वरी गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात उंच डोंगर कोणता दिसेल तर हाच डोंगर. साईडनं खूप मोठे डोंगर आहेत, पण तुम्हाला सर्वात उंच डोंगर हाच दिसणार, कारण मी सुद्धा तिथं जाऊन अनुभवलंय. तर खूप म्हणजे बेजारी झाल्यासारखं वाटू लागलं, कारण दिवसभर चालण्यामध्येच गेला होता आणि त्याच्यामुळे चेहऱ्यावर पण खूप उदासी आणि केस वगैरे इसकटलेले. सकाळी चंद्रभागेत आंघोळ्या करून आम्ही पंढरपूरहून इकडे शिखर शिंगणापूरला निघालेलो होतो. तर हे पाहू शकता, हे खाल्लं शिखर शिंगणापूर गाव आहे. एसी मधून मी तुम्हाला हे दृश्य दाखवत आहे. तर पाहू शकता लोक वरती यायला चालूच आहेत आणि अजून वरी रांगेत किती आहेत काय माहिती. तर हे पाहू शकता, ही आली मंदिराची येस मेन. हिच्यावरी आता कोणती येस नाही काय नाही, डायरेक्ट आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करतो. तर मंडळी, हे दिसायलेलं मेन महादेवाचं शिखर आहे. आता आम्ही इथे गावातले सर्वजण येऊन म्हणजे विचार करू लागलो, बॅग वगैरे कुठं ठेवायच्या, चपला कुठं सोडायच्या, दर्शनाला किती जणांनी जायचं वगैरे, म्हणजे असा आमच्यात विचार चालू होता. मग काही जण म्हणले बॅग ह्या ठिकाणी ठेवू आणि बॅगीजवळ दोघे तिघ जण बसवू आणि राहिलेले चार पाच जण जाऊन दर्शन वगैरे करून येऊ. तर मग साईडलाच एक नारळाचं दुकान होतं, तिथून आम्ही नारळ इवीत वगैरे घेतलं आणि मंदिराकडे गेलो. तर हे पाहू शकता, इथलं मला सगळ्यात जास्त आवडलं ते हे शिखर. इतकी भारी डिझाईन केली ना, सांगूच नका. खूप छान कलर डिझाईन, सगळं व्यवस्थित एकदम. मंदिराकडे बघतच राहावं असं वाटतं.
तर इतकं छान. आणि हे साईडला दुकानं पेढ्याचे, नारळाचे वगैरे, इथं गाड्या काही पार्किंग केलेल्या होत्या. त्यानंतर मग आम्ही सर्वांनी म्हणजे विचार केला की दर्शन रांगेत लागून काही भेटणार नाही, त्यासाठी आपण पायरीचंच दर्शन करूया. तोपर्यंत मी इकडं शिखराचं म्हणजे शूट करत होतो. आणि हे आतमध्ये मंदिराच्या जवळ गेल्यानंतर हे असं बांधकाम वगैरे आहे. लोकांची खूप गर्दी पण जमलेली आहे दर्शन करण्यासाठी. मग आम्ही पायरीचं दर्शन घ्यायचा निर्णय घेतला आणि मंदिराच्या साईडनं मंदिराच्या पायरीकडे चालू लागलो. तर पाहू शकता लोकांची गर्दी खूप आहे. आणि आता आम्ही तिकडं नारळ वगैरे फोडण्यासाठी निघालेलो होतो. हे दोघं तिघ जण माझ्या पुढे आहेत, माझ्या गावातलेच, आणि मी त्यांच्या पाठीमागे. तर हे पाहू शकता शिखर कसलं भारी दिसायला लागले. मला तर शिखरावरून म्हणजे नजरच माझी हटना गेली. मी तीन चार वेळेस शिखरच व्हिडिओमध्ये घेतला असं असं मला वाटतंय. तर इथं गेल्यानंतर मी तुम्हाला गर्दी दाखवतो, कशी गर्दी होती आणि किती गर्दी होती ते हे पाहू शकता. इथं व्ही आय पी वगैरे पास काही नाही असेल, पण आम्ही काही चौकशी वगैरे केली नाही, कारण पासची किंमत पण दोनशे रुपये अडीचशे रुपये अशी आहे. तर मंदिराचं बांधकाम पाहू शकता, समोरून असं आहे, हे पाहू शकता. मेन मंदिराच्या मी दरवाजा आता समोर आहे. तर इथं गेल्यानंतर मेन गेट समोर खूप गर्दी होती आणि ह्या इथं लोक पैसे वगैरे देऊन देवाच्या नावानं ढोल वगैरे वाजवतात आणि हे मुखदर्शन इथून लोक घेतात. आता इथंच आम्ही आलो होतो. मग मी पण इथं येऊन अ, पन्नास रुपये दिले, सॉरी आपलं तीस चाळीस रुपये दिले आणि माझ्या नावाचा ढोल वाजवून घेतला. तर अशा प्रकारे माझं दर्शन वगैरे झालं मंडळी. तर अजून खूप पुढे मी तुम्हाला काही दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर इथून पण मी तुम्हाला शिखर दाखवायचाच प्रयत्न केलाय. तर अजून पुढं मी जे राहिलंय ते दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण आज व्हिडिओ आपला खूप मोठा होईल, त्यामुळं आज आपण इथंच थांबूया. आणि हो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.